मध्य रेल्वेच्या सोलापूर विभागाचे रेल्वे विभागीय व्यवस्थापक यांच्याकडून कुर्डुवाडी मिरज सेक्शनचे निरीक्षण मध्य रेल्वेच्या सोलापूर विभागाचे रेल्वे विभागीय व्यवस्थापक नीरजकुमार दोहरे यांच्याकडून करण्यात आले. कुर्डुवाडी रेल्वे स्थानकापासून सुरुवात करण्यात आली. त्या ठिकाणी कुर्डुवाडी रेल्वे स्थानक व्यवस्थापक यांच्याशी संवाद करून स्थानकावरील समस्या, स्वच्छता आणि आषाढी पंढरपूर यात्रेसंबंधी कुर्डुवाडी रेल्वे स्थानक खूप महत्त्वाचे असते, त्यासंबंधी रेल्वे स्थानकात तयारीचा आढावा घेण्यात आला. मोडनिंब रेल्वे स्थानक परिसरातील नवीन प्रस्तावित गतिशक्ती कार्गो टर्मिनलची पाहणी केली. भविष्यात रॅक क्षमता वाढवण्यासाठी सायडिंगचा विस्तार करण्यासंबंधित जागेची पाहणी केली. पंढरपूर रेल्वे स्थानकावर स्टेशन व्यवस्थापकासोबत चर्चा करून अमृत स्टेशन योजनेच्या कामाची पाहणी, स्टेशनवरील समस्या, स्वच्छता आणि येणाऱ्या आषाढी यात्रेचे नियोजन, आषाढी यात्रेत येणाऱ्या वारकऱ्यांना कोणताही त्रास होऊ नये यासाठी अतिरिक्त बुकिंग विंडो, प्रवासी मदत केंद्र, पिण्याचे शुद्ध पाणी, स्वच्छतागृह, रेल्वे स्थानक परिसर स्वच्छतेविषयी कसून चौकशी केली. अरग रेल्वे स्थानकावरील गुड्स शेडची पाहणी केली. त्यात काम करत असलेल्या माथाडी कामगारांच्या समस्या जाणून घेतल्या. गुड शेड्समधील स्वच्छतागृहांची पाहणी केली. यावेळी वरिष्ठ विभागीय अभियंता चंद्रभूषण, वरिष्ठ विभागीय वाणिज्य व्यवस्थापक योगेश पाटील, वरिष्ठ विभागीय परिचालन व्यवस्थापक जयंत गुप्ता, विभागीय अभियंता मध्य रवींद्र सिंगल, वरिष्ठ विभागीय विद्युत अभियंता अनुभव वार्ष्णेय, वरिष्ठ विभागीय विद्युत अभियंता अभिषेक चौधरी, विभागीय सुरक्षा आयुक्त या प्रमुख अधिकाऱ्यांच्या समवेत अन्य रेल्वे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.